देशात सर्वत्र मोठ्या उत्साहात महाशिवरात्री महोत्सव साजरा करण्यात आला. अशाच महोत्सवाचे आयोजन शहरातील शिवशंकर नगरात आयोजन करून येथे महाशृंगार आरती करण्यात आली. यासोबतच महाप्रसादाचे आयोजन करून हजारोंनी लाभ घेतला.
न्यूज में आ रहा है तू। एक तो सेवा कर रहे हैं हम तेरी और तू हमारे इधर ऐसे खुन्नस से देख रहा है यार। हाँ ना, तेरे लिए।
मी धनंजय महादेवराव कानपाडे, सचिव, शिवशंकर बौद्धेशीय संस्था व शिवशंकर मंदिर, शिवशंकर नगर, अमरावती. या वर्षीचा शिवरात्रीचा महोत्सव परवाच्या दिवसपासून सुरू झाला. परवाच्या दिवशी कळस स्थापना होती आमच्या इथे, तर त्या कळस स्थापनेसाठी पूर्णपणे मिरवणूक शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर काल महाशिवरात्रीचा दिवस, महाशिवरात्रीच्या दिवशी 1.25 क्विंटलची उसळ वाटप करण्यात आले व आज महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी येथे महाप्रसादाचा आयोजन केलेले आहे. जवळपास 3 ते 4 हजार लोक येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे व त्या दृष्टीने आम्ही 4000 लोकांच्या भोजनाची येथे व्यवस्था केलेली आहे. शिवशंकर मंदिर हे जवळपास 7 ते 8 वर्षापासून येथे आहे. व बराचसा म्हणजे आम्ही हे कोरोना काळामध्ये मंदिराची स्थापना केली होती व बरीचशी प्रगती आमची सुरू आहे. जवळपास शेड हे पूर्ण झालेले आहे व यंदा भाविक भक्तांनी जी काही वर्गणी दिलेली आहे त्यामधून आम्ही अशी अपेक्षा करतो की मंदिराचे पुढचे जे शेड आहे व बाकी जे कामं आहे ते पण पूर्णत्वास जाईल. बाकी या परिसराचं जे सुशोभीकरण आहे ते पण आपले येथील जे सगळे नेते आहेत त्यांच्या सहभागाने पूर्ण होईल ही अपेक्षा करतो. जय महादेव.
मी रवींद्र गवळी, शिवशंकर बौद्ध संस्था तसेच शिवशंकर मंदिर कमिटीचा कोषाध्यक्ष. आमचे मंडळातर्फे दरवर्षी महाशिवरात्रीचा कार्यक्रम आम्ही मोठ्या धूमधडाक्यात साजरा करतो. पहिल्या दिवशी सुरुवातीला आम्ही शोभायात्रा काढतो. त्यात वरातीमध्ये आम्ही शिवशंकराला सगळीकडे फिरून आणतो आणि संध्याकाळची नंतर आरती होते. महाशिवरात्रीच्या शेवटीला खूप मोठा शृंगार करून आम्ही लग्न लावतो आणि 12:30 वाजता लग्नाची सांगता होते. त्यानंतर आज रोजी म्हणजे महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही भव्य महाप्रसादाचे हे केलेले आहे, आयोजन केलेले आहे. त्यात आमची सगळी टीम सहभागी असते, जसे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव अशी आमची साधारणतः 17 लोकांची टीम आहे. सर्व लोक मिळून आम्ही हा कार्यक्रम पूर्णत्वास नेतो आणि परिसरातील सर्व भक्तमंडळीचा पण खूप सहभाग असतो आणि लोकवर्गणीतून आम्ही हा कार्यक्रम पूर्णत्वास नेतो.